नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारची मोठी घोषणा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील फडणवीस सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा मोठा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना भाऊबीजेच्या दिवशी देखील आता सुट्टी देण्याचा निर्णय फडणवीस सरकारने घेतलेला आहे. राज्य कर्मचाऱ्यांना दिली जाणारी अतिरिक्त सुट्टी असणार असून शासनाच्या या निर्णयाचे राज्य कर्मचाऱ्यांकडून स्वागत करण्यात आलेले आहे. 23 ऑक्टोबरला भाऊबीज राहणार असून शासकीय कर्मचाऱ्यांना या दिवशी सुट्टी मंजूर करण्यात आली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना एका वर्षात 24 सुट्ट्या दिल्या जातात. दरम्यान 2025मध्ये दिल्या जाणाऱ्या सुट्ट्यांची यादी नुकत्याच काही दिवसापूर्वी शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. याबाबतचे सविस्तर शासन परिपत्रक शासनाकडून निर्गमित करण्यात आले आहे. यानंतर शासनाने आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणखी एक सुट्टी वाढवून दिली जाईल असे म्हटले आहे. म्हणजेच आता 2025मध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण 25 सुट्ट्या मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांची मागणी विचारात घेऊन फडणवीस सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना भाऊबीजेच्या दिवशी सुट्टी देण्याचा एक मोठा निर्णय घेतलेला आहे.